नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन लाख शेतकऱ्यांना दिलासा, दोनशे कोटी पीक विमा मंजूर. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. नुकतेच महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील त्यांच्या मुक्कामादरम्यान स्थानिक शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी विम्याची रक्कम भरण्याच्या समस्येची माहिती या ठिकाणी दिली असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिलेली आहे. तर शेतकऱ्यांना आश्वासन देताना हा प्रश्न तातडीने सोडवण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले होते. आज या ठिकाणी त्यांनी म्हटलं की कळवण्यात आनंद होत आहे की राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने विमा कंपन्यांना प्रलंबित दाव्याची रक्कम भरण्याचे या ठिकाणी निर्देश दिलेले आहे. याच्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्या अंतर्गत परभणी जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटीहून अधिक रकमेचे प्रलंबित दावे अदा करण्यात येणार आहे. तर आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे सक्षमीकरण करणे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करणे हा आमचा संकल्प असल्याचं, आमच्यासाठी शेतकऱ्यांची सेवा हीच देवपूजा असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. अशा प्रकारे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण पीक विम्यासंदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.